गोष्ट पंधरावी. खरा पती कोण? मी तुला कितीही समजावण्याचा प्रयत्न केला तरी तू काही माझं ऐकणार नाहीस. पुन्हा पुन्हा मला घ्यायला येशीलच. तू जितका हट्टी आहेस तितका मी सुद्धा आहे. हा, तू मला पकडायला येत राहा आणि मी तुला गोष्ट सांगत राहीन. या वेळेस सुद्धा मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, पण लक्षात आहे ना, गोष्ट सांगत असताना मध्ये बोलू नकोस. शांतपणे गोष्ट ऐक. आणि वेताळाने त्याची गोष्ट सांगायला सुरुवात केली. नेपाळमध्ये शिवपूर नावाचं एक नगर होतं. तिथे यशकेतू नावाचा राजा राज्य करत होता. त्याला चंद्रप्रभा नावाची राणी होती आणि शशिप्रभा नावाची कन्या होती, जी दिसायला अतिशय सुंदर होती. त्या वर्षी त्यांच्या नगरीत वसंत ऋतूमध्ये यात्रा भरली होती. नेहमीप्रमाणे या वर्षीही भव्य यात्रा भरली होती आणि त्यांच्या नगरीत सगळीकडे उत्साहाचे वातावरण होते. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही शशिप्रभा तिच्या अंगरक्षकांबरोबर यात्रा बघायला गेली होती. त्याच दिवशी यात्रेमध्ये खूप श्रीमंत ब्राह्मणाचा मुलगा मनस्वामी देखील आला होता. यात्रेत फिरत असताना त्याची नजर राजकन्या शशिप्रभावर पडली आणि तो तिच्यावर लगेच मोहित झाला, आसक्त झाला. कोणीतरी आपल्याकडे बघतंय हे शशिप्रभाच्या लक्षात आले, म्हणून तिने सुद्धा मनस्वामीकडे बघितले आणि ती सुद्धा त्याच्यावर लगेच मोहित झाली. दोघेही आसपासचे भान विसरले. ते कुठे आहेत, काय करतायत सर्व विसरले आणि एकमेकांकडे प्रेमाने बघत राहिले. तेवढ्यात यात्रेमध्ये कसला तरी गोंधळ माजला. लोक ओरडायला लागले, पळायला लागले, आजूबाजूला पांगू लागले. काय झालंय हे बघण्यासाठी मनस्वामीने आजूबाजूला नजर फिरवली तेव्हा त्याला दिसले की एक उन्मत्त झालेला हत्ती रस्त्यावर पळत नासधूस करत होता. तो हत्ती नियंत्रणाच्या पलीकडे गेला होता. रस्त्यात जे दिसेल त्याचा चुराडा करून तो पळत होता आणि पळता पळता अचानक त्याने मार्ग बदलला आणि तो राजकुमारी शशिप्रभेच्या दिशेने जाऊ लागला. त्या उन्मत्त झालेल्या हत्तीला बघून शशिप्रभेचे सर्व अंगरक्षक पळून गेले, पण मनस्वामी पळाला नाही. तो धावत शशिप्रभेजवळ गेला आणि तिला हलकेच दोन्ही हाताने उचलून घेतले. तिने तिच्या नाजूक हाताचा विळखा त्याच्या राकट शरीराभोवती टाकला. शशिप्रभेला उचलून मनस्वामी तिला त्या हत्तीपासून खूप लांब घेऊन गेला.
जिथे तिला काहीही धोका नव्हता. एका सुरक्षित जागी पोहोचल्यावर देखील त्याने शशीप्रभेला खाली ठेवले नाही. तो तिला तसंच धरून उभा राहिला आणि डोळ्याने तिच्या सौंदर्याचं रसपान करू लागला. शशीप्रभा सुद्धा स्वतःहून खाली उतरली नाही. ती लाजेने, उत्कंठेने, भीतीने त्याच्या शरीराला चिकटून होती. दोघही तो क्षण उपभोगत होते. पण तेवढ्यात शशीप्रभेचे अंगरक्षक धावतच आले. त्यामुळे नाईलाजाने मनस्वामीने तिला खाली उतरवले. सर्व अंगरक्षकांनी मनस्वामीचे कौतुक केले, त्याचे आभार मानले आणि राजकुमारी शशीप्रभेला घेऊन राजमहालात गेले. राजमहालात जात असताना देखील शशीप्रभा पुन्हा पुन्हा मागे वळून मनस्वामीकडे बघत होती. आणि तेव्हापासून राजकुमारी शशीप्रभाचे वर्तन बदलले. ती दिवस रात्र तिचा प्राण वाचवणाऱ्या मनस्वामीच्या विचारात राहू लागली. कामाग्नीमध्ये जळत दिवस रात्र त्याच्या आठवणीत तडफडू लागली. इकडे मनस्वामीची देखील तीच अवस्था झाली होती. त्याला सुद्धा तिच्याशिवाय चैन पडेना. असा काहीतरी उपाय नक्कीच करावा लागेल, तिला कोणत्याही मार्गाने मिळवावे लागेल असे त्याने ठरवले. म्हणून तो त्याच्या शशी आणि मूलदेव नावाच्या मित्राकडे गेला. त्या दोघांपैकी मूलदेवला अनेक मायावी सिद्धी प्राप्त होत्या. त्यांना मायावी शक्तींचे खूप जास्त ज्ञान होते. त्यांच्याकडून काहीतरी मदत घ्यावी या हेतूने मनस्वामी त्या दोघांकडे गेला आणि त्यांना झालेले सर्व काही सांगितले. आणि शेवटी तो म्हणाला, मला ती राजकुमारी हवी आहे. त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. कृपया मला मदत करा. हम्म, मी तुझी इच्छा पूर्ण करतो, काळजी करू नकोस. त्यासाठी माझ्याजवळ एक युक्ती आहे. मूलदेवने मनस्वामीला आश्वासन दिले आणि त्याने त्याच्या बटव्यामधून एक गोळी बाहेर काढली. ती गोळी हातात धरून काही मंत्र पुटपुटले आणि ती गोळी त्याने स्वतःच्या तोंडात टाकली. आणि बघता बघता मूलदेवचे रूपांतर एका वृद्ध तपस्वीत झाले. त्याने आणखी एक गोळी त्याच्या बटव्यातून काढली आणि तिच्यावर सुद्धा काही मंत्र पुटपुटले आणि ती गोळी त्याने मनस्वामीला दिली आणि त्याला म्हणाला, ही गोळी तोंडात टाक, पण गिळू नकोस, फक्त तोंडात ठेव. मनस्वामीने देखील त्याच्या सांगण्यानुसार केले. त्याने ती गोळी तोंडात टाकली आणि पुढच्याच क्षणी मनस्वामीचे रूपांतर एका सुंदर तरुणीत झाले. त्या सुंदर तरुणीत रूपांतरित झालेल्या मनस्वामीला घेऊन तो शशीप्रभेच्या वडिलांकडे म्हणजे राजा यशकेतूकडे गेला आणि राजाला म्हणाला, महाराज, आपल्या दरबारी एक विनंती करायला आलो आहे. माझा पुत्र कुठेतरी हरवला आहे. तो माझा एकुलता एक पुत्र होता. मी त्याच्यासाठी ही सुंदर तरुणी बायको म्हणून आणली होती. ते दोघं खूप खुश होते. पण न जाणे अचानक तो कुठे गेला. म्हणून त्याला शोधण्यासाठी मी खूप दूरवर जाणार आहे. पण माझ्याबरोबर मी माझ्या सुनेला नाही घेऊन जाऊ शकत. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो आहे की माझ्या या सुनेला तुमच्याजवळ काही दिवस ठेवून घ्या. मी पुन्हा परत आल्यावर तिला माझ्याबरोबर घेऊन जाईन. राजानेही त्याला लगेच संमती दिली, कारण राजाला भीती होती की जर तो नाही म्हणाला आणि तपस्वीला राग वगैरे आला तर तो श्राप वगैरे देईल. म्हणून राजाने लगेच होकार दिला आणि तिला आश्रय देण्याचे ठरवले. राजाने राजकन्या शशीप्रभेला हाक मारली आणि तिला सांगितले, ही या तपस्वींची सून आहे. तू हिची नीट काळजी घे आणि बदल्यात तुला तपस्वी आशीर्वाद देतील. हिला काहीही कमी पडू देऊ नकोस. हं, जा, हिला तुझ्याबरोबर घेऊन जा. असं म्हणत राजाने तरुणी बनलेल्या मनस्वामीला राजकन्या शशीप्रभेबरोबर पाठवून दिले आणि तो तपस्वीच्या रूपात असलेल्या मुलदेवला म्हणाला, तुम्ही आता कसलीही काळजी न करता तुमच्या मुलाला शोधायला जा. माझी कन्या तुमच्या सुनेची सर्व प्रकारे काळजी घेईल. राजाने आश्वासन दिल्यावर तो धूर्त मुलदेव तिथून लगेच निघून गेला. त्याचं काम झालं होतं. त्याने मोठ्या चलाखीने मनस्वामीला राजकुमारी शशीप्रभेजवळ नेऊन ठेवले होते. इकडे राजकुमारी शशीप्रभा स्त्री रूपात असलेल्या मनस्वामीला घेऊन तिच्या कक्षात गेली. मनस्वामीने देखील लगेच काही केले नाही. तो तिच्याबरोबर दोन तीन दिवस राहिला. शशीप्रभा सुद्धा लवकर स्त्रीरूपी मनस्वामी बरोबर मिसळली आणि त्या दोघी चांगल्या मैत्रिणी झाल्या. त्या एकमेकांवर विश्वास ठेवू लागल्या. एके रात्री योग्य संधी साधून स्त्रीरूपी मनस्वामी राजकुमारी शशीप्रभेच्या पलंगाजवळ गेला. त्याने बघितले की शशीप्रभेच्या डोळ्यात अश्रू आहेत. ती रडते. म्हणून त्याने तिला विचारले, सखे, अशी उदास का आहेस? काय झाले? तुझ्या डोळ्यात अश्रू? मी आल्यापासून बघते आहे की कधी कधी तू खूपच उदास असतेस. मला सांग काय झाले ते? का अशी उदास राहत आहेस? नाही, तसं काही खास नाहीये.
राजकुमारी शशीप्रभेने विषय टाळायचा प्रयत्न केला. मग सरळ सरळ सांग की तुझा माझ्यावर विश्वास नाही येते. मी तुला माझ्या सर्व गोष्टी सांगते, पण बदल्यात तुझा माझ्यावर विश्वास नाहीये सखी. या गोष्टीचे मला फार वाईट वाटते. जाऊ दे, मी अन्न पाण्याचा त्याग करते, जेणेकरून तेव्हा तरी तुझा माझ्यावर विश्वास बसेल. स्त्री रूपात असलेला मनस्वामी धमकी दिल्यासारखा म्हणाला. अशी रागवू नकोस ना. राजकुमारी लगेच उठून बसली आणि म्हणाली, तुझ्यावर कसला अविश्वास? पण तशी काही खास गोष्ट नाहीये. आता तू इतकं म्हणतेस म्हणून सांगते. काही दिवसांपूर्वी मी यात्रेत गेले होते. तिथे मी एका सुंदर तरुणाला बघितले. तो तसाच भर यात्रेत फिरत होता. त्याचे पिळदार शरीर हिमालयासारखे मजबूत होते. त्याला बघताच माझ्या मनातली कामना देखील पेटून उठली. मी त्याच्याकडे बघतच राहिले. त्याच वेळेस माझ्या दिशेने एक हत्ती पळत येत होता. मी जर माझ्या मार्गातून बाजूला झाले नसते तर त्या हत्तीने मला चिरडलेच असते. त्या विशाल हत्तीला बघून माझे अंगरक्षक देखील पळून गेले. पण तो तरुण तीरासारखा माझ्या दिशेने धावत आला आणि मला त्याच्या मजबूत हातांनी उचलून घेतले आणि हत्तीपासून लांब घेऊन गेला. त्याच्या उघड्या शरीराला माझ्या शरीराचा स्पर्श होत होता. त्यामुळे माझी दशा काय माहीत कशी झाली, पण मी त्या स्पर्शाचा आनंद घेत राहिले. तो स्पर्श मला हवा हवासा वाटू लागला. त्याने मला सुरक्षित ठिकाणी नेले. तरी सुद्धा मी त्याच्या शरीराला चिटकून होते. मी खाली उतरलेच नाही. माझी इच्छाच झाली नाही तसं करायची. मला खाली उतरायचेच नव्हते. पण माझे अंगरक्षक तिथे आल्याने मला नाईलाजाने खाली उतरावे लागले. माझे अंगरक्षक माझ्या सुरक्षेसाठी मला लगेच महालात घेऊन आले. माझ्या डोळ्यासमोरून तो तरुण तर गेला, पण माझ्या मनातून नाही गेला. त्या दिवसापासून मला रोज त्या तरुणाचे स्वप्न पडते. स्वप्नात तो मला घट्ट आलिंगन देतोय, माझं चुंबन घेतोय. पण हे सर्व स्वप्नातच. माझं नशीब इतकं खराब आहे की मला त्याचं नाव देखील माहीत नाही. तो कुठे राहतो हे देखील माहीत नाही. त्याचा विरह मला आता सहन होत नाहीये. त्यामुळेच माझी अशी अवस्था झालीय. राजकुमारी शशीप्रभेने सर्व प्रामाणिकपणे सांगितले.
हे सर्व ऐकून स्त्री रूपात असलेल्या मनस्वामीला फार प्रसन्न वाटले. जणू त्याने अमृत प्यायले आहे इतका त्याला आनंद झाला. आग दोन्हीकडे बरोबर लागली आहे या विचाराने त्याच्या शरीरातून परमानंदाची एक लहर दौडत गेली. खात्री करण्यासाठी त्याने आजूबाजूला बघितले तर त्यांच्या आजूबाजूला कोणीच नव्हते. त्या शयनकक्षात ते दोघंच होते. त्याने याच संधीचा फायदा घेण्याचे ठरवले आणि त्याने त्याच्या तोंडातून गोळी काढली आणि तत्काळ त्याचे रूपांतर स्त्रीमधून पुन्हा मनस्वामीत झाले. आणि तो शशीप्रभेला म्हणाला, सुंदरी, घाबरू नकोस, ओरडू नकोस. माझ्याकडे ही मायावी गोळी आहे. ही तोंडात टाकल्यावर माझे रूपांतर स्त्रीमध्ये होते आणि तोंडातून काढल्यावर मी पुन्हा माझ्या मूळ रूपात येतो. हे सर्व मी तुझ्यासाठी केलं. मी तोच तरुण आहे ज्याच्या आठवणीत तू झुरतेस. फक्त काही क्षणांच्या परिचयानंतर तू देखील मला सोडून गेलीस. मला सुद्धा तुझ्या आठवणीत चैन पडेना. तुझ्या विरहाने मला देखील फार त्रास झाला. म्हणून मी तुझ्याजवळ येण्यासाठी ही गोळीची युक्ती वापरली. प्रिये, आता आणखी दुरावा नको. आता हा विरह सहन होत नाहीये. समोर अचानक मनस्वामीला बघून शशीप्रभाला काय करू आणि काय नको असे झाले. ती आनंदाने मनस्वामीला जाऊन चिपकली. जणू एखादा वेल झाडाला वेढे मारून घट्ट चिकटतो तशी ती मनस्वामीला जाऊन चिकटली आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तिथेच गांधर्व विवाह केला. एकमेकांच्या मिठीत सुखभोगात आकंठ बुडून गेले. त्या दिवसापासून मनस्वामी दोन रूपांमध्ये वावरू लागला. दिवसा तोंडात गोळी टाकून तो सुंदर स्त्रीच्या रूपात वावरू लागला आणि रात्री गोळी काढून त्याच्या मूळ रूपात राजकुमारी शशीप्रभेबरोबर भोग करत राहू लागला. असं बरेच दिवस ते आनंदात राहत होते. राजा यशकेतूला मृगांक दत्त नावाचा एक मेहुणा होता, ज्याला मृगांकवती नावाची कन्या होती. तिचा विवाह राजा यशकेतूच्या एका मंत्र्याच्या मुलाबरोबर ठरला. लग्नाच्या काही दिवस आधी शशीप्रभा तिच्या मावस बहिणीच्या लग्नाघरी गेली. तिच्याबरोबर स्त्रीरूपात असलेला मनस्वामी आणि इतर काही दासी आणि मैत्रिणी देखील होत्या.
जेव्हा मंत्र्यांच्या मुलाची नजर स्त्रीच्या रूपात असलेल्या मनस्वामीवर पडली तेव्हा तो मनस्वामीच्या लगेच प्रेमात पडला. त्याचं चित्त त्याची बायको होणाऱ्या मृगांकवतीमध्ये लागेना, की जी राजाच्या मेहुण्याची मुलगी होती. त्याला आता स्त्रीरूपी मनस्वामीच हवी होती. मृगांकवतीबरोबर लग्न करून देखील तो उदास राहू लागला. त्याला सर्व गोष्टी नीरस वाटू लागल्या. त्याची अशी परिस्थिती बघून एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्याला यामागचे कारण विचारले. काय झाले तुला? तुझे आत्ताच लग्न झाले आहे, ते सुद्धा राजाच्या मेहुण्याच्या मुलीबरोबर. तरी सुद्धा असा उदास का आहेस? काय झाले? तेव्हा त्याने स्त्रीच्या रूपात असलेल्या पण त्याला माहीत नसलेल्या मनस्वामीबद्दल सर्व सांगितले आणि तिला मिळवण्याची इच्छा देखील बोलून दाखवली. जेव्हा त्याच्या वडिलांनी बघितले की सर्व परिस्थिती हाताबाहेर गेली आहे, तेव्हा ते नाईलाजाने राजा यशकेतूजवळ गेले आणि राजाला सर्व काही सांगितले. पण राजा सुद्धा त्वरित निर्णय घेऊ शकला नाही, कारण ती तरुणी त्या तपस्वीची होती, जो तिला राजाच्या निगराणीत ठेवून स्वतःच्या मुलाला शोधायला गेला होता. पण तिकडे मंत्र्याच्या मुलाची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत चालली, म्हणून राजाने सभा बोलावली आणि त्या सभेत हा मुद्दा मांडला. ते तपस्वी त्यांची सून माझ्याकडे विश्वासाने ठेवून गेलेले आहेत. तिला मी मंत्र्याच्या मुलाला कशी काय देऊ? ते पुन्हा परत आल्यावर त्यांना काय उत्तर देऊ? पण तिकडे मंत्र्याच्या मुलाची अवस्था देखील वाईट झाली आहे. त्याने तर खाणेपिणे सोडले आहे. असंच चालू राहिले तर त्याचा मृत्यू निश्चित होईल. त्यामुळे आता मला तुम्हीच सांगा की अशा परिस्थितीत काय करायला हवे? राजा यशकेतूच्या या प्रश्नावर एका सल्लागाराने उत्तर दिले, महाराज, राजाचा धर्म आणि कर्तव्य आहे की त्याने त्याच्या प्रजेची रक्षा करावी. जर प्रजेला काही हानी पोहोचली तर तुमच्या धर्माला म्हणजेच कर्तव्याला देखील हानी पोहोचेल. जर त्या तरुणाचा मृत्यू झाला तर त्याचे वडील जे आपले महामंत्री आहेत ते सुद्धा पुत्रविरहाने देहत्याग करतील. त्यामुळे पुत्रासहित त्याच्या वडिलांच्या मृत्यूचे देखील पाप लागेल. त्यामुळे हे रोखायला हवे आणि बरोबर होणाऱ्या धर्माच्या हानीला देखील रोखायला हवे. जो तपस्वी त्याची सून इथे ठेवून गेला आहे तिचा विवाह मंत्र्याच्या मुलाबरोबर लावून देणेच योग्य आहे. जेव्हा तो तपस्वी पुन्हा त्याच्या सुनेला परत घ्यायला येईल तेव्हाची गोष्ट तेव्हा बघता येईल. तेव्हा आपल्याला त्याचा काहीतरी प्रबंध करता येईल.
राजा यशकेतूला हा सल्ला पटला. त्याने स्त्रीरूपी मनस्वामीला बोलावले आणि त्याला मंत्र्याच्या मुलाकडे जायला सांगितले. तेव्हा मनस्वामी म्हणाला, महाराज, माझा विवाह तर आधीच झाला आहे. माझे सासरे माझ्या नवऱ्याला शोधायला गेले आहेत. माझा नवरा असताना मी दुसऱ्या पुरुषाकडे कशी काय जाऊ? पण तुमची आज्ञा असेल तर मी जाईन. पण याचे जे परिणाम होतील, जो अधर्म होईल, तो तुमचा होईल. मी त्या मुलाबरोबर लग्न करायला तयार आहे. पण माझी एक अट आहे. ज्या दिवशी लग्न होईल त्याच दिवशी मुलाने सहा महिन्यांसाठी तीर्थयात्रेला जावे. जोपर्यंत ते तीर्थयात्रेवरून पुन्हा येत नाही तोपर्यंत त्यांनी मला हात लावायचा नाही. जर असे झाले नाही आणि माझ्यावर जबरदस्ती केली गेली किंवा सहा महिन्यांसाठी मुलगा तीर्थयात्रेला गेला नाही तर मी दाताने माझी जीभ कापून आत्महत्या करेन. स्त्रीच्या रूपात असलेल्या मनस्वामीने मोठ्या हुशारीने अट टाकली. यावर राजाने मंत्र्याच्या मुलाला विचारले की तुला जर ही अट मान्य असेल तर मी तुझा विवाह हिच्याबरोबर लावून देईन. यावर त्या मुलाने लगेच होकार दिला. लगेचच शुभमुहूर्त बघून त्याचे आणि स्त्री रूपात असलेल्या मनस्वामीचे लग्न मोठ्या थाटामाटात झाले. लग्नाच्या रात्री मुलाने त्याची पहिली पत्नी मृगांकवती, जी राजाच्या मेहुण्याची मुलगी होती, आणि मनस्वामी जो स्त्रीच्या रूपात होता, ह्यांना एकाच घरात ठेवून त्याच रात्री तो तीर्थयात्रेला निघून गेला. तेव्हापासून मनस्वामी स्त्री रूप धारण करून मृगांकवती बरोबर राहू लागला. त्या दोघांना तसं एकमेकांबरोबर राहून काही दिवस उलटले तेव्हा एका रात्री मृगांकवतीला झोप येत नव्हती. तिच्या शेजारी झोपलेल्या स्त्रीरूपी मनस्वामीला ती म्हणाली, सखी, आज रात्री मला काय झालंय काय माहीत, मला अजिबात झोपच येत नाहीये. तुला जर एखादी गोष्ट माहीत असेल तर मला सांग ना. यावर स्त्रीरूपी मनस्वामीने होकार दिला आणि तिला गोष्ट सांगितली की ज्यात त्याने खूप प्राचीन काळी सूर्यवंशीच्या इला नावाच्या राजऋषीला पार्वतीने शाप दिला होता. त्या शापाने त्याचं रूपांतर एका स्त्रीमध्ये झालं होतं. त्याच्या स्त्रीच्या सुंदर रूपाने त्याने सगळ्या जगाला मोहित करून टाकलं होतं. त्याच्या स्त्री रूपावर बुध मोहित झाला होता आणि त्यांच्या संभोगातून पुरुरवाचा जन्म झाला होता. अशा आशयाची गोष्ट मनस्वामीने सांगितली. ही गोष्ट ऐकून मृगांकवती म्हणाली, कधी कधी अशा पद्धतीने देवांच्या शापाने किंवा काही औषधाने किंवा मंत्राने पुरुष स्त्रिया बनायचे, तर कधी स्त्रीसुद्धा पुरुष बनायचे. किती आश्चर्याची आणि विलक्षण गोष्ट आहे ना? छान गोष्ट होती. पण आपल्याला आपला पती तीर्थयात्रेसाठी सोडून गेलाय आणि त्यात तू अशी संभोगाची गोष्ट सांगितलीस. माझं शरीर थरथरतंय, शरीरभर रोमांच उठलेत. सखी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून मी तुला सांगते. मला असं वाटतंय की इथे जर कोणी पुरुष असला असता तर नक्कीच माझी कामना त्याने पूर्ण केली असती. असं झालं असतं तर किती चांगलं झालं असतं ना? हे ऐकून धूर्त मनस्वामी गालातल्या गालात हसला आणि त्याला सर्व समजले की मृगांकवतीला काय हवे आहे ते. आणि तो तिला म्हणाला, तुझी जर तशी इच्छा असेल तर ती मी पूर्ण करू शकतो. तू चिंता करू नकोस, कारण भगवान विष्णूच्या कृपेमुळे मला एक वरदान प्राप्त झाले आहे. त्यानुसार मी हवं तेव्हा पुरुष होऊ शकते आणि हवं तेव्हा स्त्री. जर तुझी इच्छा असेल तर मी तुझ्यासाठी पुरुष बनायला तयार आहे. असं म्हणत स्त्रीरूपी मनस्वामीने तोंडातून गोळी काढली आणि तत्काळ तो त्याच्या मूळ रूपात आला. त्याने त्याचे मजबूत पिळदार पुरुषी शरीर तिला दाखवले आणि ते दोघं लगेच भोगामध्ये मग्न झाले. इथे सुद्धा मनस्वामी दिवसा स्त्री तर रात्री पुरुष बनून मृगांकवती बरोबर भोगविलासात मग्न राहू लागला. ते असेच सहा महिने राहिले. जेव्हा मंत्रीपुत्राची तीर्थयात्रेवरून घरी यायची वेळ झाली तेव्हा मनस्वामी मृगांकवतीला घेऊन पळून गेला. जेव्हा मूलदेवाला हा सर्व वृत्तांत समजला तेव्हा त्याने ठरवले की आता बास झाली मनस्वामीची हौस, त्याला पुन्हा आणायला हवे. म्हणून मूलदेवने पुन्हा तपस्व्याचा वेश धारण केला आणि बरोबर त्याच्या शशी नावाच्या मित्राला घेऊन ते राजाजवळ गेले आणि राजाला नम्रतापूर्वक प्रणाम करून मूलदेव म्हणाला, राजा, मी माझ्या पुत्राला पुन्हा घेऊन आलो आहे. आता मला माझी सून परत द्या, जेणेकरून हे दोघं सुखात राहतील. यावर राजा यशकेतू घाबरत म्हणाला, तपस्वी, मला मला माहीत नाही तुमची सून अचानक कुठे निघून गेली ते. तुम्ही कृपया मला माफ करा, श्राप वगैरे देऊ नका. मला मान्य आहे माझ्याकडून अपराध झाला आहे, म्हणून तुमच्या मुलासाठी मी माझी कन्या त्याला देतो. माझी कन्या शशीप्रभेचा विवाह तुमच्या मुलाशी लावून देतो, पण कृपया क्रोधामध्ये मला श्राप देऊ नका.
राजा विनंती करत म्हणाला. यावर धूर्त मुलदेव आधी संतापला. तो राजाला वाईट साईड बोलला. राजाने त्याचे वचन पाळले नाही म्हणून आरोप लावला. पण नंतर हळूच तो तयार झाला. राजाने लगेच त्याची मुलगी शशीप्रभेचा विवाह मूलदेवच्या बनावटी मुलाबरोबर म्हणजे मूलदेवचा मित्र शशी बरोबर लावून दिला. जेव्हा मूलदेव, राजकन्या शशिप्रभा आणि शशी राजवाड्याच्या बाहेर पडून घरी गेले, तेव्हा तिथे मनस्वामी आला आणि शशीला संतापाने म्हणाला, शशिप्रभा माझी बायको आहे. मी सर्वात आधी तिच्याबरोबर गांधर्व विवाह केला होता, त्यामुळे ती माझी आहे. यावर शशी म्हणाला, आता ही माझी स्त्री आहे, माझी बायको आहे. तू कोण आहेस? हिच्या वडिलांनी अग्नीच्या साक्षीने माझा विवाह तिच्याबरोबर करून दिलाय, त्यामुळे ती माझी बायको आहे. यात तुझा काहीच संबंध नाहीये. मूर्खा, निघ इथून. आणि ते दोघं एकमेकांबरोबर भांडू लागले. त्या दोघांनीही तिला खोटं बोलून प्राप्त केलं होतं, तरी सुद्धा ते दोघं राजकुमारी शशीप्रभेसाठी वाद घालत होते. पण शेवटपर्यंत त्यांच्या भांडणाचा काही निकाल लागला नाही. इतकी गोष्ट सांगून वेताळाने राजा विक्रमादित्यला विचारले, हम्म राजा विक्रम, आता तूच माझा संशय दूर कर की राजकुमारी वस्तुतः कोणाची बायको आहे? कोण तिचा खरा पती आहे, शशी का मनस्वामी? जर तुला उत्तर माहीत असूनही तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस, तर माझा श्राप लागून तुझ्या मस्तकाचे तुकडे तुकडे होतील. बोल विक्रम, बोल बोल विक्रम, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. यावर राजा विक्रमादित्य वेताळाला उत्तर देण्यासाठी म्हणाला, वेताळा, मी असं मानतो की न्यायानुसार ती राजकुमारी शशीचीच बायको मानायला हवी. तिच्या वडिलांनी तिचा विवाह सर्वांसमक्ष अग्नीच्या साक्षीने करून दिलेला आहे. मनस्वामीने तर लपून छपून चोरीने गांधर्व विवाह केला होता. परक्या धनावर चोराचा न्यायानुसार कधीच हक्क नसतो. त्यामुळे ती शशीचीच खरी बायको आहे. विक्रमादित्यचे न्यायाला धरून असलेले उत्तर ऐकून वेताळ खुश झाला. वा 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 वा, बरोबर उत्तर the less विक्रम. पण उत्तर देण्यासाठी तू बोललास, तू तुझं मौन भंग केलंस, म्हणून मी पुन्हा माझ्या झाडावर चाललो. <laughs> आणि अचानक वेताळ राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून हवेत उडायला लागला आणि तो त्याच्या शिशववृक्षाच्या झाडावर गेला.
राजा विक्रमादित्य सुद्धा त्याच्या मागोमाग त्याला पकडण्यासाठी पुन्हा एकदा धावत गेला.